नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आपल्या आवडत्या शेतकऱ्यांची बातमी या यूट्यूब चॅनलमध्ये. आम्ही शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाच्या योजना, अपडेट आणि सरकारी लाभ विषयी माहिती पोहोचवतो. आज आपण बोलणार आहोत देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांच्या आवडत्या आणि उपयुक्त अशा पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या वीसव्या हप्त्याबद्दल. आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसानचा हप्ता कधी पडणार आहे सविस्तर बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या हप्त्याची तारीख काय असेल, कोणते कागदपत्र लागतील, ई केवायसी गरजेची आहे का नाही, चुकीची माहिती दिल्यास काय होणार आणि हो शेतकऱ्यांनी कोणती खबरदारी घ्यावी, संपूर्ण माहिती मिळण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही भारत सरकारची एक महत्त्वपूर्ण योजना आहे जी थेट देशातील छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आर्थिक मदत पोहोचते. योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना लहान मोठ्या शेतीच्या गरजांसाठी आर्थिक मदत करून त्यांचं उत्पन्न वाढवणं. म्हणजेच वर्षाला शेतकऱ्यांना रक्कम किती भेटणार? दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळतात, जे तीन हप्त्यामध्ये म्हणजे दोन दोन हजार रुपये अशा तीन प्रकारे स्वरूपात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातं. शेतकऱ्यांच्या नावावर शेती असावी, त्याचा आधार कार्ड, बँक खाते आणि इतर कागदपत्रे अद्याप असावी, ई केवायसी पूर्ण केलेली असावी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये जाहीर केला होता. शेकडो कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर करण्यात आले, पण आता काही चार महिने उलटून गेले आणि आता सर्व शेतकऱ्यांना वीसव्या हप्त्याची आतुरता आहे. अद्याप सरकारकडून अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही, मात्र सूत्रांच्या माहितीनुसार वीसवा हप्ता जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. अंदाजे तारीख किती तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता पडणार? अठ्ठावीस जुलै ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान कोणत्याही दिवशी हप्ता येऊ शकतो, अशी माहिती न्यूज चॅनल आणि सरकारच्या वेबसाईटकडून येत आहे. आता शेतकऱ्यांनी खालील प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांच्या हप्त्यामध्ये कोणतेही अडथळे येणार नाही. ई केवायसी करणे पूर्ण गरजेचे आहे. पीएम किसान पोर्टलवर जाऊन आधार कार्ड, ओटीपी किंवा सीएससी केंद्रात जाऊन ई केवायसी पूर्ण करावी. नंबर दोन, पीएम किसान स्टेटस तपासणे. तुमच्या बँक खात्यावर हप्ता आलेला आहे का ते तिथे दाखवतो. कोणतीही त्रुटी दुरुस्त करणे. आधार कार्डातील चुकीचं नाव, बँक खात्यात I F C code किंवा नावाखाली चूक, भूधारणा प्रमाणपत्रातील भूधारणा प्रमाणपत्रातील विसंगती हे दुरुस्त करूनच पुढचा हप्ता खात्यात येईल. शेतकऱ्यांनी जर अर्ज करताना चुकीची माहिती दिली असेल तर हप्ता रोखला जाऊ शकतो. तुमचं नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येऊ शकतं. बँक खात्यात पैसे जमा होणार नाही. वरीलपैकी तुम्ही काही अडचणी केली असतील तर ते तुम्हाला पटकन जाऊन दुरुस्त करणे आहे. यासाठी शेतकरी मित्रांनो, सरकारने वारंवार सूचना दिली आहे की ई केवायसी व दुरुस्ती लवकरात लवकर पूर्ण करा. पात्र शेतकरी कोण? ज्यांच्याकडे स्वतःच्या नावावर शेती आहे ते जमिनीचे कागद अधिकृत असणे आवश्यक. बँक खाती आधार कार्डची लिंक करणे आवश्यक आहे. कोणकोणते शेतकरी अपात्र राहणार या यादीमध्ये पीएम किसानच्या शासकीय कर्मचारी, आयकर भरणारे, बिगर शेती व्यवसाय करणारे, खोटी कागदपत्रे देणारे, महाराष्ट्रातील लाखो शेतकरी पीएम किसान योजनेचा लाभ घेतात. आता जिल्हा कृषी कार्यालय किंवा सी एस सी केंद्रावर जाऊन माहिती अद्यतनित करा. मोबाईल, आधार कार्ड आणि बँक माहिती जवळून घ्या. गाव पातळीवर ग्रामसेवक किंवा तलाठी यांच्याशी संपर्क साधा. ही महत्वाची बाब लक्षात ठेवा. ई केवायसी नसेल तर हप्ता मिळणार का? नाही. ई केवायसी पूर्ण केल्याशिवाय हप्ता बँक खात्यात जमा होणार नाही. माझं नाव लिस्टमध्ये दिसत नाही, काय करावं? स्थानिक सी एस सी किंवा कृषी विभाग कार्यालयात संपर्क करा. हप्ता कुठल्या खात्यात येतो, याचं नाव पीएम किसान योजनेच्या लाभार्थी यादीत आहे, त्याचं आधार लिंक बँक खात्यात आवश्यक आहे. पीएम किसान पोर्टलवर तुम्ही वेबसाईट अधिकृत पाहू शकता वरील दिलेल्याप्रमाणे. ई केवायसी साठी सी एस सी सेंटरला भेट द्या. बँक पासबुक तपासा. हप्ता जमा झाला का ते पहा. माहिती अपडेट करा. आधार, बँक डिटेल, मोबाईल नंबर पहा. सरकारतर्फे वीसवा हप्ता लवकरात येणार आहे. ई केवायसी आणि इतर माहिती वेळेवर पूर्ण करा. तुमच्या खात्यावर लवकरात लवकर सरकारकडून जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच अठ्ठावीस तारखेपासून ते ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडू शकतात. अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही, परंतु अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आलेले नाही. शेतकरी बंधूंनो, कोणतीही चूक राहिल्यास हप्ता मिळणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये जरूर लिहा. धन्यवाद.